श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज मी तुम्हाला नऊ गुरुवार, अकरा गुरुवार यांच्याबद्दल जी पूर्ण खरी माहिती आहे ती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. चॅनेलवरती नवीन आला असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे अशीच अजून माहिती तुम्हाला भेटत राहील. तर भरपूर जणांचे कमेंट होती मला की नऊ गुरुवार कसे करायचे, अकरा गुरुवार कसे करायचे, उपवास करायचा की नाही. तर नऊ गुरुवार, अकरा गुरुवार, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुरुवार हे महिलांनी कधी करायचेच नसतात. कायमचा गुरुवारचा उपवास महिलांनी धरायचा नसतो. तर महिलांनी मंगळवारी किंवा शुक्रवारचा उपवास करावेत. फक्त पुरुषांनीच गुरुवारचे उपवास करावा. महिलांनी का करू नये गुरुवारचा उपवास? कारण की त्यामुळे आपल्यात नवऱ्याचे जे गुरुबल असते ते कमी होत असतं. नवरा बायकोमध्ये भांडणं होतात महिलांनी जर अकरा गुरुवार केले तर. त्यामुळे महिलांनी कायमचे अकरा गुरुवार कधीच धरायचे नसतात. तुम्ही हे नऊ गुरुवार किंवा अकरा गुरुवार धरू शकता, पण त्या दिवशी उपवास करायचा नाही. तर नऊ गुरुवारमध्ये, अकरा गुरुवारमध्ये ही संकल्पयुक्त सेवा आहे. आपली कोणतीही जी मनोकामना आहे ती बोलायची. हातामध्ये पाणी घ्यायचं, अक्षदा घ्यायची, फुल घ्यायचं आणि म्हणायचं मी नऊ गुरुवार किंवा अकरा गुरुवार महाराजांची सेवा करेन. त्यामध्ये उपवास करायचा नाही. सगळ्या अगोदर पहिला गुरुवार असेल त्यावेळी फोटो ठेवा. महाराजांचा फोटो हा पाटावर किंवा चौरंगावर ठेवायचा. पहिल्या गुरुवारी महाराजांना हार श्रीफळ ठेवायचं. आपली जी मनोकामना आहे ती बोलायची आणि महाराजांची सेवा काय करायची ती नऊ किंवा अकरा गुरुवार महाराजांचा अखंड जप करायचा. त्या गुरुवारी स्वामी चरित्राचे संपूर्ण एकवीस अध्याय वाचायचे किंवा संक्षिप्त गुरुचरित्र आहे ते पूर्ण वाचायचं. सकाळी महाराजांची आरती करायची, नैवेद्य दाखवायचा आणि संध्याकाळी पण नैवेद्य दाखवायचा आणि महाराजांची पूर्ण सगळी आरती करायची. हे अशा प्रकारे नऊ गुरुवार किंवा अकरा गुरुवार करा. प्रत्येक गुरुवारी नैवेद्य दाखवायचा आणि जप जप करायचा. यामध्ये कोण कोणत्या अकरा गुरुवारची वेगळी पोथी नाही. यामध्ये स्वामी चरित्र तुम्ही वाचू शकता किंवा संक्षिप्त गुरुचरित्र देखील तुम्ही वाचू शकता. जो गुरुवार ज्या गुरुवारपासून तुम्ही सुरू करणार आहात त्या आदल्या दिवशी संपूर्ण घरात गोमूत्र शिंपडायचं आणि तुमचे पूर्ण अकरा किंवा नऊ गुरुवार होईपर्यंत परान्न किंवा मांसाहार करायचा नाही. चार दिवसाचा प्रॉब्लेम असेल तर महिलांनी ते चार ते पाच पाच दिवसानंतरच पुढचे जे गुरुवार राहिले ते वाचायला सुरुवात करायची. ह्या चार दिवसामध्ये हे गुरुवार धरायचा नाही. ते पाच दिवस झाल्यानंतर पुन्हा गोमूत्र अख्ख्या घरात गोमूत्र शिंपडायचं आणि पुन पुढचे तुमचे जे गुरुवार आहेत ते पुढची सेवा तुम्ही सुरू करायची आहे. तर अशा पद्धतीने नऊ किंवा अकरा गुरुवार तुम्ही करू शकता. झालेली सेवा महाराजांच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनेल अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.